आज या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अगदी आनंदाच्या उत्साहामध्ये आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना तसेच या ठिकाणी उपस्थित आमच्या वारूळवाडी गावचे सरपंच माननीय विनायकभाऊ भुजबळ असतील, या ठिकाणी माजी उपसरपंच मायाताई डोंगरे, ग्रामपंचायत सदस्य राजेशताई काळे, या ठिकाणी माजी उपसरपंच विद्यमान सदस्य ज्योतिताई संते, या ठिकाणी संतोष भाऊ आहेत, या ठिकाणी उपसरपंच प्रकाशभाऊ भालेकर, आमच्या वारूळवाडी गावचे ग्रामविकास अधिकारी सचिनभाऊ उंडे, उपस्थित सर्व बंधू भगिनी, ग्रामस्थ. खरं तर दीपावलीचा सण म्हटला तर सगळ्यांना उत्सुकता लागते. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज कर्मचाऱ्यांना या ठिकाणी दिवाळीनिमित्त वाटप करणार आहे. ते वाटप या ठिकाणी होईल. मी सर्वांना ही दिवाळी आनंदाची सुखसमृद्धी जावो अशी आई मुक्ताईचरणी प्रार्थना करतो. आज या दिवाळीच्या वाटपासाठी आमचे पॅनल प्रमुख संजीवभाऊ वारुळे, जांबाभाऊ कोल्हे तसेच आशिषभाऊ फुलसुंदर हे येणार होते, परंतु काही कारणास्तव ते बाहेरगावी गेल्यामुळं ते सुद्धा या ठिकाणी येऊ शकले नाही. त्यांच्याही वतीने मी या सर्व कर्मचाऱ्यांना, ग्रामस्थांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा मानणारा सण दिवाळी. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद प्रकाशमय ही दिवाळी जावो. खरं तर आज वारूळवाडी ग्रामपंचायतच्या माध्यमातून दिवाळी वाटपाचा कार्यक्रम आहे. आमचे सर्वच कर्मचारी असतील, गावातील सर्व प्रतिष्ठित सर्वसामान्य नागरिक, सर्वांनाच आपण या दिवाळी सणामध्ये सहभागी करून हा दरवर्षीप्रमाणेच हा कार्यक्रम आजही आपण राबवत आहे. खरं तर कर्मचाऱ्यांना किट वाटप म्हणजे काही वेगळं असं काही नाही आहे. कर्मचारी म्हणजे आमचा खरं तर ग्रामपंचायतचा कणा आहे. 5 वर्षात आम्हाला होत आहे, आम्ही पदाधिकारी आहोत. आता आमचे राहिले 2-3 महिने खरं तर. आणि हे कर्मचारी कायमस्वरूपी पंचायतमध्ये काम करतात. त्यांच्याकडे एक रिटायरमेंट असतं. रिटायरमेंटच्या नंतर रिटायरमेंटपासून त्या सुरुवातीपासून काम करतात. खरं तर गावामध्ये काम करत असताना आत्ताच विनायक भाऊंनी सांगितल्याप्रमाणे सर्व प्रकारच्या लोकांना तोंड द्यावी लागतात. कोण चांगलं बोलतं, कोण रोषात बोलतं. पण खरं तर त्यांच्यामध्ये इतकं कौशल्य आहे ना कर्मचाऱ्यांमध्ये, म्हणजे मनापासून त्यांचं एक 5 वर्ष जवळून ऑब्झर्वेशन करण्यात आलं तर ते प्रत्येक माणसाला ओळखतात, ग्रामस्थाला. जे पदाधिकाऱ्याला जमत नाही ना ते कर्मचारी करू शकतो. खरं तर त्यांचं मनापासून त्यांनाही दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. वारूळवाडीतील समस्त ग्रामस्थ, सर्व पत्रकार बंधू, आमच्या वारूळवाडीतील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा दिवाळी सण प्रत्येकाच्या घरामध्ये चांगल्या पद्धतीने साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आपल्या ग्रामपंचायतमध्ये देखील चांगल्या पद्धतीने दिवाळी सण हा साजरा केला जात आहे.
या ठिकाणी आज आमचे कर्मचारी यांना बोनस वाटप आणि दिवाळी भेट या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या ग्रामपंचायत सदस्या या ठिकाणी राजश्रीताई काळे, मायाताई डोंगरे, आमच्या कार्यक्षम उपसरपंच आणि सदस्या ज्योतिताई संते, त्याचप्रमाणे आमचे जंगलभाऊ कोल्हे, उपसरपंच प्रकाशभाऊ भालेकर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे भाऊसाहेब सचिन उंडे साहेब हे देखील आणि सर्व कर्मचारी वृंद आज या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं अत्यंत गावामध्ये आमचे कर्मचारी चांगलं काम करतात, त्यांच्याबद्दल दिवाळी भेट म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्याचा आज दिवस. प्रत्येकजण कर्मचारी ह्या गावामध्ये चांगल्या प्रकारचं काम करत असतो, परंतु काम करत असताना काही नागरिकांच्या देखील रोषाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं आणि तरी सुद्धा कुठल्याही प्रकारची तक्रार न करता अतिशय चांगल्या पद्धतीने कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात. म्हणूनच आज त्यांचा कृतज्ञतेचा दिवस म्हणून आज दिवाळी भेट कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व कर्मचाऱ्यांना त्याचप्रमाणे सर्व वारुवाडीतील ग्रामस्थांना दिवाळीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपणाला सुख समृद्धीची, भरभराटीची आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
दीपावलीच्या निमित्तानं मी प्रथमतः सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या दीपावलीच्या निमित्तानं आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी यावर्षी सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सदस्य असतील, सर्वांच्या मते एक निर्णय झाला की दीपावलीला यावर्षी आपण कर्मचाऱ्यांना भेटवस्तू देऊ. आणि हे करत असताना सर्व सदस्यांनी ठरवलं की कर्मचाऱ्यांना या ठिकाणी आपण आता यावर्षी वेगळं काहीतरी गिफ्ट देऊ. आणि त्या निमित्तानं या ठिकाणी संपूर्ण बॉडीने आम्हाला दिवाळीसाठी जो जो आपण घरी फराळाचा जो कार्यक्रम असतो त्या फराळात ज्या ज्या वस्तू आपल्याला खरं तर प्रामुख्याने हव्या असतात त्या वस्तू या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांना या वर्षी दिवाळीच्या निमित्तानं देऊ केलेल्या आहेत. मी सर्वांचं, सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सदस्य असतील, सर्वांचं मी आम्हा सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीनं खूप खूप आभार मानतो की या वर्षीची दिवाळी तुम्ही आम्हाला सर्व किराणा माल या ठिकाणी देऊन खरं तर गोड करण्याचा कार्यक्रम या दिवाळीसाठी तुम्ही केलेला आहे. तर मी पुन्हा एकदा सर्वांना आभार मानतो आणि सर्वांना दीपावलीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.